आरुष इकडे, थोडं चहा दे ना मामाला.
मम्मी मला नको बरं पाठवू त्या मामाकडे. अरे ते कशाला नाव ठेवतोय रे? त्याच्या समोर गेलं की हे बेकार आहे, हे वाईट आहे, हे असं आहे, हे तसं आहे. मला नको बरं पाठवू त्याला.
अरे अरू, असं बोलू नाही. कसं बी असला तरी आपला मामा आहे ते. जरा सिटीचा असल्यामुळे थोडेफार त्याचे वेगळे पद्धत आहे.
हम्म, मामा अरे चुलत मामा आहे त्यो. सक्का मामा सुद्धा एवढ्या दिवस राहत नाही. दे इकडे ती प्लेट. मामा चहा.
चहा होय. आयला पण अं, कप लयच अं, खराब क्वालिटी दिसायला रे. दुसरा कप नाही का?
मामा आता असेच कप असतात की रे.
ठीक आहे, आता काय पितो मग काय. आला आरुष, तुझी चप्पल लयच खराब क्वालिटीची रे. किती रुपयाची आहे?
मामा तीनशे रुपयाची.
अरे काय आरुष, तीनशे रुपयाची चप्पल घालतोय तू? अरे तिकडे त्या मुंबईला तीनशे रुपयात चप्पलचा फोटो बी येत नाही. काय अवघड आहे खेड्यापाड्याचं. अं, ताई, अरे घरात कर ना काहीतरी, ते बरोबर नाही वाटत ना. असं जरा काहीतरी चांगलं बनवायचं, जरा छत टाकायचा नाही का, one B H K two B H K करायचं रे. हे काय असलं कसं वाटतं तुम्हाला अशा घरामध्ये?
बरं बघू.
अ, मम्मी, माझी चित्रकलाची वही कुठे आहे?
अं, आरोही, किती मार्क पडले तुला ह्या वर्षी?
दादा, तिला सत्त्याण्णव टक्के पडले तर.
हम्म सत्त्याण्णव टक्के कुठं मार्क असतात का ताई? जगात किती कॉम्पिटिशन वाढले.
मम्मी, सत्त्याण्णव मार्क कमी असतात?
जाऊ दे बाळा.
मामा हे बघ बरं, मोबाईल कार्डच दाखव नाही रे.
कार्ड दाखवी ना, बघू, आपल्याला सगळं कळतंय. हम्म ह्यो मोबाईल काय? अरे आठ आणि नऊ हजाराचे फोन घेता तुम्ही आणि म्हणता कार्ड दाखवी ना आणि हे आणि ते ना. एकदाच फोन घ्या, पण तीस ते चाळीस हजार रुपयाचा घ्या. धरे फेक तिकडे.
मामा हे तुझाच मोबाईल आहे रे, मी कव्हर काढून आणलं होतं. तुला फक्त नाव ठेवायचे होते आहे ना?
有人。